नमस्कार.
Good morning. मी विवेक पाटील, बी एस एफ प्रतिनिधी. तर अ, आज आपल्यासोबत अ, जुळलेले आहेत शैलेशजी काबरा, राम ॲग्रोचे संचालक आहे. आणि आज अ, इथं अ, चर्चेचा मुख्य विषय आहे आपला की ज्या पद्धतीने आपलं आवडतं तणनाशक जे आहे tynzer, तर त्या टिंजर आपल्या तणनाशकाला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर सुरुवातीपासून शैलेशजी काबरा जे आपल्यासोबत जोडलेले आहेत, तर त्यांचा दहा वर्षांचा प्रवास tynzer सोबत कसा राहिला त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया.
नमस्कार. अगोदर तर मी सांगेल की tynzer लॉन्चिंग डे पासून मी tynzer सेल करतोय. लॉन्चिंगलाही मी प्रोग्रामला टिंजरच्या नागपूरला लॉन्च झाला होता tynzer महाराष्ट्राचं लॉन्चिंगला मी तिथं सोबत होतो. त्यावेळेस टिंजरचे रेट हे बघून असं वाटत होतं की एवढं महाग प्रॉडक्ट कसं जाईल. परंतु जेव्हा आम्ही माल विक्री सुरू केला आणि जेव्हा शेतकऱ्यांना रिझल्ट आले आणि बघितले रिझल्ट, त्यावेळेस एक पूर्ण कॉन्फिडन्स आला की हे प्रॉडक्ट बिलकुल महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतभरामध्ये एक अ, नवीन क्रांती घडवेल. आणि तसंच झालं. ज्या पद्धतीने लोकांनी त्याला त्याचा विश्वास दाखवला आणि रिझल्ट आले, तर tynzer स्प्रेइंग केल्यानंतर टोटल प्लॉट एकदम ग्रीन होतो. ग्रीन झाल्यानंतर आणि त्याची विजू याची ग्रोथही चांगली होते. ग्रोथ चांगली झाल्यामुळे अं, व्यवस्थितशीर त्यांना उत्पन्नही त्याला चांगलं मिळतं. हे सगळं आम्ही अं, वेळोवेळी दरवर्षी आम्ही याच्यावरती अं, हे करतोय. शेतकऱ्यांसोबत आम्ही चर्चा करून त्याचं फीडबॅक घेतोय. परत त्याच्यामध्ये एक दुसरं एक विषय सांगायचं म्हटलं तर ते ॲट्रेट त्याच्यासोबत जे दिलेले आहे इन्ग्रेडियंट जे आउटराईट, ते ते तर ते त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट फार सुंदर येत आहेत.
आउटराईट.
लोकांनी मध्ये काही अं, दुसऱ्याही कंपन्यांचे tynzer किंवा सेम प्रॉडक्ट वापरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्याचे पाहिजे तसे रिझल्ट मिळाले नाही आणि त्यांचे पूर्ण तण पूर्ण जळाले नाही. आणि आ- आपल्या ते परत ते आपल्या टिंजरकडे वळले आणि त्यांनी म्हटलं की टिंजरशिवाय आम्हाला पर्याय नाही. तरी हे असं काय क्रांतिकारक प्रॉडक्ट बीएएसएफने दिलेलं आहे. असेच काहीतरी नवीन नवीन क्रांतिक प्रॉडक्ट कंपनीने द्यावे आणि अं, शेतकऱ्यांची शेतकऱ्याला समृद्ध करावं, हेच आम्ही कंपनी नम्र विनंती करतो आणि धन्यवाद साहेब.
अं, तर आपण ऐकलं, अं, शैलेश सरांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा जो दहा वर्षाचा प्रवास आहे तो सांगितलेला आहे आणि निश्चितच आपण त्यांना शुभेच्छा देऊया की येणाऱ्या काही वर्षापर्यंत पण हे प्रोडक्ट असंच क्रांतिकारी आणि शेतकऱ्यांसाठी आपण चांगल्या पद्धतीने रिझल्ट देईल आणि अं, कृषी निवेशका विक्रेते बंधूंना पण हे प्रोडक्ट विकायला प्रेरणा देईल. धन्यवाद शैलेशजी, Thank you.
धन्यवाद.
B A S F. We create chemistry.